बाळा, तुझ्या दुःख समाप्तीची वेळ आता जवळ आली आहे. संयम ठेव, मी तुला तुझ्या दुःखातून बाहेर काढणार आहे. तुझ्या संकटातून मार्ग आता सापडला आहे. हा संदेश फक्त तुझ्यासाठीच आहे. तुझ्यासोबत जे काही घडलं आहे ते तुझ्या चांगल्यासाठीच घडलं आहे, हे तू लक्षात ठेव. होय बाळा, लोकांचं ऐकत बसू नकोस. तुझा जन्म हा हरण्यासाठी नाही तर जिंकण्यासाठी झालेला आहे. सहन करत आता तू बसू नकोस. हा संदेश तू एकदा शेवटपर्यंत ऐक. उठ आणि उभा राहा. आता विजय तुझाच होणार आहे, कारण आज तुला यशस्वी होण्यापासून कोणीही थांबवू शकणार नाही. माझ्यावर विश्वास असेल तर स्वामी आई मी तुझं बाळ असे कमेंट कर आणि ह्या व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब कर. वेळ निघून जाण्याआधीच तू हा संदेश ऐकून घे बाळा, कारण आता सर्व काही तुझ्या मनासारखं होणार आहे. वेळ आणि परिस्थिती ओळखा, गरज असेल तेव्हाच प्रतिक्रिया द्या. घरातील जबाबदाऱ्या व्यवस्थित पार पाडण्याचा प्रयत्न करा. घरातील तणावाचे प्रमुख कारण म्हणजे जबाबदाऱ्या आणि गैरसमज. घरातील कामे आणि जबाबदाऱ्या जर बरोबरीने वाटल्या गेल्या तर वाद कमी होतात. प्रत्येकाने स्वतःच्या जबाबदाऱ्या ओळखल्या पाहिजेत, नाहीतर मग एकच माणूस सगळं करत बसतो आणि त्याची चिडचिड होते. मदतीची अपेक्षा ठेवा, पण कोणाला गुलाम बनवू नका. कामाचं वेळापत्रक तयार करा, त्यामुळे प्रत्येकजण आपापली जबाबदारी उचलेल. बाळा, तू विश्वास ठेव, जवळची व्यक्ती तुला आज आनंदाची बातमी येऊन देणार आहे. तू हार मानू नकोस. हार मानण्याची वेळ आता निघून गेली आहे, कारण माझे देवदूत आता तुझे भविष्य लिहिण्याच्या तयारीत आहेत. होय बाळा, कोणाच्याही म्हणजेच प्रत्येकाच्याही बोलण्याने झुरत बसू नका. आपल्या जीवनातील सर्वात मोठा शत्रू म्हणजे इतरांचे निगेटिव्ह विचार आणि त्यांचा आपल्यावर होणारा वाईट प्रभाव. आपल्याला हे समजून घ्यावं लागेल की काही लोक जे निगेटिव्ह बोलतात त्यामुळे आपण आपल्या मार्गावरून भरकटू शकतो. कधीकधी आपले ध्येय, स्वप्न, निर्णय हे इतरांच्या बोलण्यामुळे प्रभावित होतात. पण जोवर आपण आपल्या जीवनावर संपूर्ण नियंत्रण ठेवत नाहीत तोपर्यंत इतरांचे बोलणे आणि विचार आपल्या आत्मविश्वासावर परिणाम करू शकतात.
प्रत्येक व्यक्तीचा दृष्टिकोन आणि विचार हा वेगळा असतो. त्या विचारांवर आधारित आपला मार्ग बदलणं आपल्याला नेहमीच नुकसानकारक ठरू शकतं. म्हणूनच कोणाच्या बोलण्याने झुरत बसू नका, मस्त थाटात आनंदाने जगा. हाच आपल्या आयुष्याचा मंत्र असावा. आपल्या स्वतःच्या विचारांना आणि ध्येयांना सर्वप्रथम महत्त्व द्या. इतरांच्या बोलण्यांना अनावश्यक महत्त्व देऊ नका. त्यासाठी काही गोष्टी आपण लक्षात ठेवल्या पाहिजेत. प्रत्येक व्यक्तीला त्याच्या आयुष्यात स्वतःची एक विशेष ओळख असते. आपली ओळख आपण निर्माण करायची असते. इतर लोकांच्या बोलण्यामुळे आपली प्रतिमा खराब होत आहे असे समजायची काही एक गरज नाही. कुछ तो लोग कहेंगे, लोगों का क्या काम है कहना, हे आपण ऐकलं असेलच. तुम्ही बारीक असलात तर लोक म्हणतील किती बारीक आहे, थोडं जाड हो. तुम्ही जाड झाले की लोक म्हणणार किती जाड झालास, बारीक हो. तुम्ही जिमला जायला लागले की लोक म्हणणार सांभाळून, हल्ली जिम केल्यावर अटॅक येतो. आता ह्यांना म्हणायचं तरी काय? हे एक उदाहरण द्यायचं झालं. असे बरेच अनुभव तुम्हाला पण नक्कीच आलेले असणार, जशी ती गाढवाची आणि माणसांची गोष्ट. जेव्हा लोक आपल्यावर टिप्पणी करतात तेव्हा त्यांचा विचार आपल्यावर होऊ देऊ नका. दुसऱ्यांचे बोलणे काही काळ आपल्याला त्रास देऊ शकते, पण त्यावर जास्त विचार करणे आपल्याला अडचणीतून बाहेर काढू शकत नाही. तुम्हाला तुमच्या स्वप्नांवर विश्वास ठेवावा लागेल. मन खंबीर ठेवा आणि ठामपणे आपल्या ध्येयाकडे पावलं टाका. विश्वास ठेवून तुम्ही ध्येयाच्या दिशेने चालायला सुरुवात तर करा. पहा, भगवंत तुमच्या दिशेने दहा पावले टाकून तुमची साथ नक्कीच देणार. विश्वास असल्यास स्वामी माझ्या पाठीशी असे टाईप करून हा संदेश आपल्या प्रियजनांना शेअर करा. कारण या संदेशाचा उद्देशच आहे की हारलेल्या मनांना जागृत करणं. दुसऱ्यांचे बोलणे आणि टीका आपल्याला दुखावू शकते, पण आपल्या आत्मविश्वासावर त्याचा कोणताही परिणाम होऊ द्यायचा नाही. माझा देव माझ्या पाठीशी आहे तर मी का दुःख करू, हे तुम्ही सर्वात प्रथम म्हटले पाहिजे. आपल्या ध्येयावर लक्ष केंद्रित करणे. दुसऱ्यांच्या बोलण्यामुळे आपण थोडा वेळ विचलित होणे स्वाभाविक आहे, पण असं झालं तरी आपल्याला परत आपल्या ध्येयाकडे लक्ष देणं गरजेचं आहे. इतरांचा विचार करत बसला तर तुम्ही कायमच दुःखी राहताल. त्यामुळे लोकांचा विचार करणे सोडून द्या. नेहमी तुम्ही आनंदी राहा, कारण तुमचा आनंद हा तुमच्याजवळ आहे.
गरजेपेक्षा जास्त कोणाकडून अपेक्षा ठेवू नका. लोक नेहमी म्हणतात स्वप्न मोठी ठेवा, पण भल्या मोठ्या अपेक्षा ठेवल्या की त्या पूर्ण झाल्या नाही तर दुःख व्यक्त करायचं कोठे? अपेक्षा हव्यात पण त्या अवास्तव असू नयेत. लोकांकडून खूप अपेक्षा ठेवल्यात आणि त्या पूर्ण झाल्या नाही तर तुमचं दुःख वाढतं. स्वतःच्या क्षमतेनुसार स्वप्न बघा आणि त्यासाठी मेहनत घ्या. तुमचे स्वप्न जर चांगले आणि हिताचे असतील, योग्य असतील तर देवाची साथ नक्कीच तुम्हाला मिळत असते. विश्वास असल्यास होय मी सहमत आहे असे टाईप करा. बाळा, प्रत्येक गोष्टीत परिपूर्णता शोधण्याच्या मागे लागू नका, कारण ती कधीच मिळणार नाही. आपल्याला मिळालेल्या गोष्टीचं मूल्य ओळखलं की अपेक्षेपेक्षा जास्त मिळायला लागतं. अपेक्षा ठेवा पण त्या पूर्ण झाल्या नाहीत म्हणून आयुष्यभर रडत बसू नका. ज्या गोष्टी मिळत नाही त्यांच्यापेक्षा ज्या मिळाल्या आहेत त्यातच आनंद आणि समाधान शोधा. आयुष्य जगायचं असेल तर कमी अपेक्षा आणि जास्त समाधान हे सूत्र तुम्ही पाळा. रोज एक चांगलं काम करा. जगात मोठं योगदान देण्यासाठी काहीतरी मोठं करणं गरजेचं नाही. रोज एक छोटीशी चांगली गोष्ट केली ती सुद्धा पुरेशी आहे. होय, आणि काहीही करणं होत नसेल तर तुम्ही नामस्मरण करा, भगवंताचे चिंतन करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.